पेठबीडमध्ये दोन गटामध्ये जबरी मारहाण केल्याची घटना घडली आहे. याबद्दल दोन्ही गटातील 7 जणांच्या विरोधामध्ये पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना ही बुधवार दिनांक 19 जून रोजी मध्यरात्री 12 वाजण्याच्या दरम्यान घडली असून आज गुरुवारी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला असल्याची माहिती दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना मिळाली आहे. पेठबीड हद्दीमध्ये सनी आठवले आणि डोंगरे या दोघांमध्ये हा वाद झाला होता. या दोन्ही गटातील वादात 7 जण जखमी झाले असून यातील 3 रुग्णांवर छत्रपती संभाजीनगरमधील घाटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, तर चौघांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पेठबीड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज यांनी दिलेल्या माहितीनुसार सनी आठवले यांच्या दीपज्योती संघटनेच्या शाखेचे तेलगाव नाका परिसरात उद्घाटन करण्यात आले होते. या शाखेचा बोर्ड त्या ठिकाणी लावण्यात आला होता. मात्र काल मध्यरात्री डोंगरे नावाच्या व्यक्तीने सदर बोर्ड काढून टाकला. त्यानंतर सनी आठवले व त्यांच्यासोबत आणखीन तिघेजण त्या ठिकाणी आले. त्यानंतर डोंगरे व त्यांच्या मित्रपरिवारातील चौघांनी एकमेकांना बेदम मारहाण केली. यामध्ये सनी आठवलेवर प्राणघातक हल्लाही करण्यात आल्याचे सांगण्यात आले. सध्या दोन्ही गटातील 7 जणांवर उपचार सुरू असून पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधी या 7 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.